श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. शिव हे सत्य आहे, समर्पण आहे, त्याग आहे आणि परिभाषित होण्याच्या पलीकडे आहे. शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे की आत्मा तुझ गिरिजामती सहचरक प्राणा शरीरग्रह. जसे सत्य आणि शक्ती एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत, जसे आत्मा हा मनाशिवाय शरीर जागृत होऊ शकत नाही, तसे शिव आणि पार्वती यांची एकमेकांशिवाय कल्पना देखील कोणी करू शकत नाही. हा एक असा अवसर आहे जेव्हा मनुष्य आपला अंतनिर्हेत सत्यस्वरूप शिव आणि ऊर्जा रूपात विद्यमान शक्तीला एकत्र करू इच्छितो. मैत्रिणींनो, हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला शुक्र प्रदोष आहे. मार्गशीर्ष मासातील प्रदोष 12 डिसेंबरला 10 वाजून 26 मिनिटांनी चालू होत असून शुक्रवारी 13 डिसेंबरला रात्री 7 वाजून 40 मिनिटांनी समाप्त होत आहे. उदय तिथीनुसार प्रदोष हा आपल्याला 13 डिसेंबरला करायचा आहे. जीवनामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी, मनोकामनापूर्तीसाठी 13 डिसेंबरला 5 वाजून 26 मिनिटांनी ते 7 वाजून 40 मिनिटांपर्यंत भगवान शिवाची, माता पार्वतीची आराधना करायची आहे. म्हणजेच एकूण अवधी 2 तास 14 मिनिट एवढा आहे. या काळातच भगवान शिवाची आपल्याला पूजा विधी, नामस्मरण, आराधना, उपाय करायचे आहेत. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की शुक्र प्रदोष व्रत हा भगवान शिवाला समर्पित आहे. अशी मान्यता आहे की हे व्रत केल्याने, या दिवशी पूजाविधी, आराधना, नामस्मरण केल्याने आणि कष्टातून मुक्ती मिळते, आरोग्यात प्राप्ती होते. तसेच शुक्र प्रदोष दिवशी यथाशक्तीने गोरगरिबांना दान केल्याने 100 गायी दान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. शुक्र प्रदोष केल्याने सौभाग्य आणि दाम्पत्य जीवनामध्ये सुख प्राप्त होते. 7 शुक्र प्रदोष केल्याने कर्जातून मुक्ती मिळण्यासाठी भगवान शिवाचा शुभ फलदाय मानले जाते. आता आपण शुक्र प्रदोषचे काही उपाय बघूयात. नंबर 1, शिवपूजा करते वेळेस पहिली गोष्ट ही लक्षात ठेवावी की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे. दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा केली पाहिजे. याशिवाय शास्त्र सांगते की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण जो दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवमहापुराण कथेत असे म्हटले आहे की शिवभक्त नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावूनच पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करूनच ही पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाची आणि माता पार्वतीची मनोभावे पूजा करायला पाहिजे. नंबर 2, शुक्र हा लक्ष्मीचा कारक आहे.
धनाचा कारक आहे. पैशाने बऱ्याच गोष्टी आपण विकत घेतो, पैशाने बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात. जे आपली जीवनशैली आहे, ऐश्वर, धन, दौलत, समृद्धी, घर, प्रॉपर्टी हे सर्व शुक्राच्या अंमलाखाली आहे. सौंदर्य हे सुद्धा शुक्राच्या अंमलाखाली आहे. वैवाहिक अडथळे असतील, तुम्हाला पाहिजे तेवढे पतीकडून प्रेम असो किंवा पत्नीकडून असो ते मिळत नसेल तर मैत्रिणींनो, जीवनामध्ये जर शुक्र स्ट्रॉंग करायचा असेल, या सर्व गोष्टी मिळवायच्या असतील तर बघा आपण खूप कष्ट करतो पण पाहिजे तितकं त्या कष्टाला फळ मिळत नाही, लक्षात घ्या. तर काय करावे, अतिशय साधा सोपा उपाय आहे. सकाळी उठल्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये 1 चमचा दही आणि चिमूटभर हळद मिक्स करा आणि त्या पाण्याने अंघोळ करा. आता या ठिकाणी तुम्हाला बाहेर कामासाठी जायचं असेल तर अगोदर या पाण्याने अंघोळ करून नंतर दुसऱ्या पाण्याने अंघोळ केली तरीही चालेल. बघा, हा उपाय करून बघा, तुमच्या जीवनामध्ये नक्की चांगला फरक पडेल. 3. शुक्र प्रदोष दिवशी शिवपुराणानुसार भगवान शिवाची शिवालयात किंवा घरच्या शिवलिंगावरती प्रथम त्रिपुंड बनवा. चंदनाची पेस्ट बनवून त्रिपुंड बनवावे. त्यानंतर बेलाच्या पानाला मध लावून उजव्या हाताने शिवलिंगाला मनोभावे अर्पण करावे आणि मनातील इच्छा सांगा. मात्र हा उपाय सूर्यास्ताच्या वेळी करावा, कारण माता पार्वतीने हे भगवान शिवाला सूर्यास्तानंतरच बेलपत्र अर्पण केले होते आणि भगवान शिवाला प्रसन्न करून घेतले होते. त्यामुळे भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. नंबर 4. खूप दिवस झाले तुम्ही काम करायला जाता पण काम होत नाही, खूप प्रयत्न करता ते काम होण्यासाठी, खूप महत्त्वाचे काम आहे पण ते होतच नाही. तर शुक्र प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये 1 लोटा जल, 5 बेलपत्र, गूळ, हिरवे मोग भगवान शिवाला मनोभावे श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करत अर्पण करावे आणि मनापासून प्रार्थना करावी की हे माझे काम पूर्ण व्हावे. भगवान शिवशंकर ती तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. नंबर 5. शुक्र प्रदोष दिवशी भगवान शिवाला आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला दूध, दही, तूप, साखर, मध अशा पंचामृताने अभिषेक करून लाल मसुराची डाळ 1 वाटी मनोभावे अर्पण करावी. यामुळे सुख समृद्धी तर प्राप्त होतेच, पण तुम्ही कर्जाने त्रस्त झाला आहात तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग भगवान शिवशंकर तुम्हाला दाखवतील. नंबर 6. जर तुमचा शत्रू तुम्हाला खूप त्रास देत आहे, मग तो तुम्हाला माहीत आहे, जवळचाच आहे, पण तुम्ही काहीच करू शकत नसाल तर प्रदोष दिवशी मनोभावे भगवान शिवाचे नामस्मरण करून मोहरीच्या तेलाचा एक दिवा, पण तो शिवशक्ती असा एकाच दिव्यामध्ये 2 वाती असा प्रज्वलित करून कालभैरव अष्टकचा एक पाठ करा. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की तो शत्रू तुम्हाला स्वतःहून त्रास द्यायचे सोडून देऊन तुमच्याशी मैत्रीचे आणि प्रेमाचे नाते ठेवल. नंबर 7. प्रदोष दिवशी शिवलिंगावर एक लोटा जल आणि काळे तीळ समर्पित केल्याने शुभफल प्राप्त तर होतेच आणि पितृदोष शांत होतो आणि घरातून दुष्टशक्ती दुष्टभाव समाप्त होतो. नंबर 8. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी पती पत्नीमध्ये नाते अतूट राहण्यासाठी शुक्रवारच्या प्रदोष दिवशी 11 गुलाबी फुलांची माळ तयार करावी आणि पती पत्नी दोघांनी मिळून भगवान शिवशंकरांना माता पार्वतीला अर्पण करावी, अर्पण करायची आहे. आणि तेव्हा अर्पण करत असताना 27 वेळेस ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे सौभाग्यामध्ये वृद्धी होते आणि घरामध्ये सुखशांती येते. नंबर 9, शुक्र प्रदोष दिवशी किंवा तुम्हाला या दिवशी योगायोगाने जमले नाही तर पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा हा उपाय करावा. माता लक्ष्मीला प्राप्त करून घेण्यासाठी, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी, धन दौलत ऐश्वर टिकून राहण्यासाठी आपल्याला अतिशय साधा सोपा उपाय करायचा आहे. तर आपल्या घरामध्ये तांदूळ असते तर त्या तांदळामध्ये एक गोमती चक्र ठेवायचं आहे आणि ठेवल्यानंतर माता लक्ष्मीचा मंत्र ओम श्रीम नमः या मंत्राचा 108 वेळा कमलगड्ड्याची माळ असेल तर त्याने करायचा आहे. नसेल तर आपण 108 वेळा नामावली म्हणू शकता. पण या ठिकाणी आपल्याला तुळशीची माळ घ्यायची नाही, तर तुळशीचं आणि माता लक्ष्मीचं वैर्य आहे, त्यामुळे कमलगड्ड्याची माळ असेल तरच त्या माळेने जप करा, नसेल तर फक्त 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करा. आत्ता आपण शुक्रवारी येणाऱ्या शुक्र प्रदोषची काही आध्यात्मिक पुराणातील अतिशय प्रभावशाली कथा पाहणार आहोत. शुक्रवारी येणारा शुक्र प्रदोषला शिवपुराणामध्ये आणि आध्यात्मिक पुराणामध्ये विशेष महत्त्वाचे मानले गेले आहे. या दिवशी पूर्ण निष्ठेने भगवान शिवाची आराधना केल्यास जातकाची सर्व कष्ट दूर होतात आणि मृत्यूनंतर त्याला मोक्ष प्राप्त होते. पुराणानुसार एक प्रदोष व्रत केल्याने 2 गायीचे दान केल्याचे फळ मिळते. शुक्र प्रदोष व्रताची कथा आज आपण इथे पाहणार आहोत. या व्रताच्या महत्त्वाला आध्यात्मिक पुराणात वेदांचे महान ज्ञानेश सुतजींनी गंगा नदीच्या किनाऱ्यावर सोनुक इत्यादी ऋषींना सांगितले होते. त्यांनी सांगितले होते की कलियुगात जेव्हा अर्धमाला बोलाबल असेल, लोक धर्माच्या मार्गाला सोडून अन्यायाच्या मार्गावर जातील, त्यावेळेस प्रदोष व्रत एक माध्यम बनेल, ज्याद्वारे भगवान शिवमाता पार्वतीची आराधना करून आपल्या पापांचे प्रायश्चित्त करू शकेल आणि आपल्या सर्व कष्टांना दूर करू शकते. सर्वप्रथम या व्रताची कथा भगवान शिवांनी माता सतीला सांगितली. त्यानंतर सुतजींनी या व्रताबद्दल महर्षी वेदव्यासजी यांना सांगितली. त्यानंतर या व्रताची महिमा सुतजींनी सोनक इत्यादी ऋषींना सांगितली. त्यावेळी शुक्र प्रदोषची ही कथा सांगताना ते म्हणतात, प्राचीन काळातील ही गोष्ट आहे. एका नगरात 3 मित्र राहत होते. एक राजकुमार, दुसरा ब्राह्मण आणि तिसरा धनिक पुत्र.
तिघांची आपापसात एकनिष्ठ आणि घट्ट अशी मैत्री होती. राजकुमार आणि ब्राह्मण यांचे लग्न झाले होते. धनिक पुत्राचेही लग्न झाले होते, पण तो गौण शेष होते. एके दिवशी तीनही मित्र आपापसात बसून गप्पा चालू होत्या. त्यामध्ये त्यांचा स्त्रियांबद्दल चर्चा चालू होती. त्यावेळेस ब्राह्मण कुमाराने स्त्रियांचे कौतुक करताना म्हटले की ज्याच्या घरी स्त्री नाही ते घर भूतांचे डेरे असते. त्या घरामध्ये सुख, शांती, समाधान कधीही नांदत नाही. तेव्हा धनिक पुत्राने हे ऐकले आणि लगेचच आपल्या पत्नीला आणायचे ठरवले. घरी जाऊन आपल्या आई वडिलांसमोर आपल्या पत्नीला आणण्याचा प्रस्ताव ठेवला. त्यानंतर त्याच्या आई वडिलांनी त्याला समजावले की अद्याप शुक्रदेवता डुबलेले आहेत. अशा परिस्थितीत मुलींना त्यांच्या घरातून सोडणे अशुभ नाही. परंतु धनिक पुत्र मानला नाही आणि सासरी पोहोचला. तेव्हा सासरीसुद्धा आपल्या पत्नीला सोडण्याचा प्रस्ताव ठेवला. तेव्हा सासरी त्याच्या पत्नीचे आईवडील त्या धनिक पुत्राला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्याने जिद्द सोडली नाही. आई वडिलांना विवश होऊन आपल्या कन्याला सोडावे लागले. सासरी सोडून पती पत्नी नगराच्या बाहेर निघाले होते. बैलगाडीतून जात असताना त्यांच्या बैलगाडीचे चाक वेगळे झाले, निघाले आणि बैलाचे पाय मोडून त्या धनिकाला आणि त्याच्या पत्नीला खूप दुखापत झाली. तरीही ते पुढे जात राहिले. थोडे पुढे गेल्यानंतर त्याची भेट डाकूंशी झाली. त्या डाकूंनी सर्व धनधान्य लुटले. दोघेही आता रडत पळत पुढे जाण्याचे ठरवले. आता रस्त्यातून पायी पायी चालताना दोघे खूप थकले, पण कसे तरी गावाजवळ पोचले. त्यांना तहान लागली. दोघे गावाच्या जवळच्या तलावाच्या काठावर बसून पाणी पित होते. तेव्हा तिथे अचानक एक साप आला आणि त्या धनिक पुत्राला चावला. धनिक पुत्र तिथेच पडून मूर्छित झाला. हे सर्व पाहून त्याची पत्नी खूप रडू लागली आणि आजूबाजूला कोण आहे का ते पाहून गावातील लोकांना मदतीसाठी हाक मारू लागली. तेव्हा गावकरी लोक आले आणि त्याला उचलून त्याच्या घरापर्यंत पोहोचले. धनिक पुत्राचे हे हाल पाहून त्याचे वडील धावले आणि वैद्याला बोलावले. वैद्याने निरीक्षण केल्यानंतर जाहीर केले की तुमचा पुत्र 3 दिवसामध्ये मृत्यू पावेल. धनिक पुत्राला सापाने डसले हे संपूर्ण गावात जंगलातील आगीसारखे पसरले आणि जेव्हा ब्राह्मण कुमार आणि त्याचे वडील हे वृत्त मिळाले तेव्हा ते धावत धनिकाच्या घरी पोहोचले. ब्राह्मण कुमाराच्या वडिलांनी धनिकाला शुक्र प्रदोष व्रताचे महत्त्व सांगून ते व्रत करण्याचा सल्ला दिला आणि म्हटले की पत्नी समवेत परत सासरी पाठव. हे सर्व अडचणी यासाठी आले आहेत कारण तुमचा पुत्र शुक्र अस्तामध्ये पत्नीला विदा करायला आला आहे. जर तो परत सासरी पोचला तर तो वाचेल. धनिकाने ब्राह्मण कुमाराच्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे तसेच केले. त्यांनी शुक्र प्रदोष व्रत केला आणि मनापासून भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा, नामस्मरण, कथा वाचून प्रदोष व्रत पूर्ण केला आणि धनिक समवेत पत्नीला सासरी पाठवले. सासरी पोचताच धनिक पुत्राची तिथी सुधारली. काही दिवसानंतर अनेक पुत्र धनिक पुत्र पूर्णपणे निरोगी झाला, त्याचे स्वास्थ्य ठीक झाले. शुक्र प्रदोषच्या महात्म्यामुळे सर्व गंभीर कष्ट दूर होऊन अकाली मृत्यू टळला. मनुष्याने सुखी संसारासाठी अकाली मृत्यूपासून टळण्यासाठी शुक्र प्रदोष अवश्य करावं. व्रत करणे जमत नसेल तर भगवान शिवाची माता पार्वतीसह विधिवत पूजा करावी, नामस्मरण करावे. ही कथा ऐकल्याने किंवा सांगितल्याने सर्व प्रकारचे पाप नष्ट होऊन अकाली मृत्यू टळतो आणि वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते आणि जीवनात येणारे अनेक प्रकारचे कष्ट देखील दूर होतात. तसेच जीवनामध्ये अनेक येणाऱ्या धनदौलत ऐश्वर्यासंबंधित कष्ट आहेत ते सुद्धा दूर होतात. शुक्र हा धनाचा कारक असल्यामुळे या दिवशी आवर्जून आपल्याला ही कथा ऐकून काही प्रभावशाली उपाय करायचे आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. ओम नमः शिवाय. धन्यवाद.